सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सामनगाव, शिंदेगाव, वडाळगाव एमडी प्रकरणाचा धुरळा खाली बसतो ना बसतो तोच आणखी एक नवीन एमडीची शहर गुन्हे शाखेच्या हाती चैन लागली. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर धावत्या वाहनात एमडी पुडीचा व्हिडिओ व्हायरल करत पोलिसांना आव्हान देणाऱ्या दोघांना अखेर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं पाथर्डी फाटा येथून अटक केली आहे. यातील एक संशयित हा टिप्पर गँगचा असून त्याच्याकडून एक लाखांची वीस ग्रॅम एमडी जप्त केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त Nashik शहर यांनी Nashik शहर हे अंमली पदार्थ मुक्त करण्याचे ठरवले होते. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांची माहिती करण्यावर कठोर कारवाई करण्याचे गुन्हे शाखेस येथे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आम्ही मी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती भेटली की टिप्पर गँगचा सराईत गुन्हेगार निखिल पगारे व कुणाल घोडेराव हे हॉटेल स्वरांजलीच्या पाठीमागे अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार आहे. माहिती भेटल्यावर आम्ही आमच्या वरिष्ठांना त्याबाबत कल्पना दिली. वरिष्ठांनी गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सदर ठिकाणी त्यां त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीचे वीस ग्रॅम एम डी पदार्थ जप्त केला व त्यांना अटक केली.
या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी धाड टाकली असता दोन संशयितांना पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून वीस ग्रॅम अंमली पदार्थ मिळून आल्यानंतर त्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.